या ठिकाणी पस्तीस मध्ये सुंदर गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरनी, त्याबद्दल पाचशे आहेत, मालकाकडनं घेऊन जायचे आहेत.
समोर लाईटच्या टावरवर उभं राहणार, डोक्याला पांढरे टापर बांधणार. कशाला अवतान देता या खाली?
चला टायमिंग संपलं. चाळीसचे बैलगाडी मालक राहिले का कोण वर अजून? टायमिंग संपलेलं आहे. चाळीसचे बैलगाडी मालक चला पटपट गाडी उद्या.
मयूर शेठ.
हा अजून आज जाऊ द्या गाडी हो,
एक्केचाळीस ते पंचेचाळीस, एक्केचाळीस ते पंचेचाळीसचे बैलगाडी मालक गाड्या झोपाय घ्या.
अजून आज जाऊ द्या गाडी. ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आवाज पोचतोय का? आत दाबा अजून म्हणा. आणि समालोचनकर्त्यांना एक हजार आहेत, आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी उपस्थित आहे दादा, आपलं स्वागत.
वळवा एकोणीस वळवा.
आणि गट क्रमांक एकवीस ते पंचवीस पाच गटाचे गाडी.